हॅलो, हाय फ्रेंड्स, मी आज बकऱ्याचं मटण बनवणार आहे. ती तुम्हाला आज रेसिपी दाखवण्यात येईल. मी हे ओलं आणि सुक्कं बनवणार आहे. मी मटण कापते. हे मटणासाठी खोबरं किसलं आहे. ओल्या खोबऱ्यामध्ये लसूण, खसखस, सफेद तीळ, धने आणि गरम अख्खे खडे मसाले टाकले आहेत. आता हे खोबरं मी भाजून घेते. आता हा कांदा भाजून घेते आणि हे सुके खोबरे पण. आता कांदा, खोबरे आणि सुकं खोबरं भाजून घेईन. कांदा भाजते आहे. यामध्ये खोबरं टाकते ओलं. आता मी सुकं खोबरे भाजत आहे. खोबरे भाजून झालं आहे. आता आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर, मिरची हे मिक्सरला लावत आहे. हे आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीरची पेस्ट लावून झाली आहे. आता हे खोबरं, सुकं खोबरं आणि ओलं खोबरंचं वाटण करते मिक्सरला. हे वाटण सगळे मिक्सरला लावून झालं आहे. हे सुकं खोबरं होतं. हे आला, लसूण, कोथिंबीर, पुदिनाची पेस्ट. मसाल्यामध्ये घरगुती मसाला, मटण मसाला आणि मीठ घेतलं होतं. आणि हे ओलं खोबरं आहे. हे मटण उकडवणार आहे. कुकरमध्ये तेल टाकलं आहे. हे मटण उकडवायला ठेवलं आहे. आता उकडून झाल्यावर मग कालवण बनवेन आणि सुक्कं पण.
हे मटणाचं कुकरला लावते आहे उकडवण्यासाठी. आता मी सुक्कं मटण बनवत आहे. हे फोडणीला दिलं आहे. कढीपत्ता, टोमॅटो, कांदा आणि तमालपत्र टाकलं आहे, तेजपत्ता. हे सुक्कं मटण यामध्ये सगळं टाकलं आहे, पेस्ट, मसाला, सुक्कं खोबरं, ओलं खोबरं. हे आता मिक्स करते. मसाला मिक्स करून घेतला आहे. आता मटण टाकतो. मटण टाकले आहे. हे बघा, हे सुक्कं मटण शिजत आहे आता.
पुऱ्याक पीठ मळतय.
तसेच मम्मी इथे पुऱ्याचं पीठ मळून झालं आहे.
पुऱ्याक पीठ मळतय.
इथे कालवण शिजतंय. हे हडकांचं उकडून झालं आहे, ते आता फोडणीला टाकते. आता मी ओलं फोडणीला टाकते मटण. फोडणीला दिलं आहे. मटण टाकते. हे हडकांचं कालवण बनवतो आणि मांस म्हणजे बाव असतात त्याचं सुक्का आम्ही करतो मटणाचं. हे आता शिजेल. हे ओलं आहे, तर मी पाणी टाकते. हे सुक्कं मटण तयार झालं आहे आणि हे ओलं मटण कालवण. इथे मम्मी पुऱ्या करत होती. पुऱ्या करून हे झाले आहेत गोल. पुऱ्या मस्त फुगल्या आहेत. हे पुऱ्या आणि कोशिंबीर बनवली आहे. आता जेवायचं बाकी आहे. सगळे एकत्र जेवायला बसले आहेत. <laughs> इथे आत्ते आणि बहीण बसली जेवायला.
निहाल पुरी खातोय. पिट्टू. सगळे जेवतायत ते पण. आता आम्ही पण बसतोय जेवायला. लिओ, चला बाय.